नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Government Scheme या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण पाहतोय की वेळोवेळी आपण कुसुम Solar Pump योजनेच्या संदर्भामध्ये आपल्या या चॅनलच्या माध्यमातून माहिती देत असतो आणि आपण पाहतोय की मागील 4-5 दिवसापासून जे काही महावितरणच्या अंतर्गत सोलार पंपाची योजना राज्यामध्ये राबविल्या जात आहे. मित्रांनो, राज्यामध्ये महावितरण अंतर्गत 2 लाख Solar Pump शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी खास करून योजना राबविल्या जात आहे. यामध्ये पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी महाऊर्जेच्या अंतर्गत अर्ज केलेले आहेत असे शेतकरीही या योजनेसाठी पात्र करण्यात येत आहेत, त्यांनाही या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात येत आहे. आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना आपण पाहिलं असेल की राज्यातील अनेक शेतकऱ्यांना सेल्फ सर्वेचे ऑप्शन आलेले आहेत, ज्यांचे सेल्फ सर्वे पूर्ण झालेले आहेत त्यांना पेमेंटचे ऑप्शन उपलब्ध करून देण्यात आलेले आहे व ज्यांचे पेमेंट झालेले आहे त्यांनी वेंडर सिलेक्शन करून आता पुढील त्यांची Solar Pump मिळवण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर अशा पद्धतीने सध्या ही सर्व योजना राज्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पात्र करण्यात येत आहे त्यांना मेसेज देऊन त्यांचे सेल्फ सर्वे सगळ्या गोष्टी या ठिकाणी होत आहे. परंतु असं होत असताना बऱ्याच साऱ्या शेतकरी मित्रांचे सेल्फ सर्वे झाल्यानंतर पेमेंट करते वेळेस बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. यामध्ये शेतकरी ज्यावेळेस पेमेंट प्रोसेस करताय त्यामध्ये बरेच सारे शेतकरी डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड या किंवा इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून आपलं पेमेंट प्रोसेस करतात. परंतु डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड या सर्व गोष्टी तुम्ही ज्यावेळेस त्या ऑनलाईन पद्धतीने पेमेंटच्या वेळेस करतात, सर्व माहिती फिलअप करतात, त्यावेळेस यासाठी वेळ खूप जातो आणि पेमेंटसाठी तुमच्याकडे जास्त वेळ नसतो. त्यामुळे तुम्ही भीम ॲप किंवा फोनपेना अतिशय लवकर वेळेमध्ये पेमेंट जर केलं तर शक्यतो पेमेंटला अडचण येत नाही. आणि पेमेंटच्या प्रोसेस ज्यावेळेस तुम्ही करता त्यामध्ये जर पेमेंट करत असताना तुम्ही अटकले किंवा फोनपेनं पेमेंट करताय आणि तुमच्या बँकेमध्ये बॅलन्स पेमेंटसाठी नाही, अशा वेळेस जर तुमचं पेमेंट फेल होत असेल किंवा कुठलीही समस्या पेमेंट करते वेळेस तुम्हाला येत असेल तर पुन्हा तुम्हाला 24 तासासाठी पेमेंट करता येत नाही, 24 तासासाठी ती प्रोसेस तिथंच थांबून जाते. तर पेमेंट प्रोसेस करत असताना शेतकरी मित्रांनी एक महत्त्वाचा विषय लक्षात घ्यावा. ज्यावेळेस तुम्ही पेमेंट प्रोसेस करताय त्यावेळेस फोनपे किंवा भीम ॲपच्या माध्यमातून पेमेंट करा आणि तेवढी खात्यामध्ये रक्कम पेमेंटपुरती ठेवा. पेमेंट करत असताना UPI ID चुकीने टाकू नका, चुकीचं टाकू नका, व्यवस्थित UPI ID टाका व आपली पेमेंटची प्रोसेस सरळ सोप्या पद्धतीने करा. दुसरा एक विषय महत्त्वाचा असा आहे की सेल्फ सर्वे ज्यावेळेस तुम्ही करताय, सेल्फ सर्वे करत असताना तुमच्या मोबाईलचे लोकेशन ऑन ठेवा. मोबाईलचं लोकेशन ऑन असल्यानंतर तुम्ही जे काही मेडाचं ॲप्लिकेशन आहे त्यामध्ये जाऊन तुम्हाला तीन प्रकारचे फोटो घ्यावे लागतात, ज्यामध्ये लाभार्थ्याचा एक फोटो असतो, त्यानंतर तुमच्या शेताचा एक फोटो असतो व तुमचं जे काही जलसिंचनाचं साधन आहे ज्यामध्ये बोरवेल असेल किंवा तुमची विहीर असेल तर याचा एक फोटो तुम्हाला घ्यावा लागतो. आणि हे तीन फोटो घेतल्यानंतर यामध्ये काही माहिती तुम्हाला होय नाहीमध्ये द्यावी लागते. अशा प्रकारे तुम्ही सेल्फ सर्वे करू शकता. सेल्फ सर्वे करत असताना चुकीच्या लोकेशनला फोटो घेऊ नका, कारण काय होतं नंतर ज्यावेळेस तुम्ही या योजनेसाठी तुमचा अर्ज नाकारला जातो त्यावेळेस जर तुम्ही काही चुका केल्या असेल तर अशा वेळेस तुमचा अर्ज मंजूर होत नाही. त्यामुळे पेमेंट प्रोसेस असेल, सेल्फ सर्वे असेल, या सर्व गोष्टी करताना अतिशय व्यवस्थितपणे करा, काळजीने करा, जेणेकरून तुम्हाला Solar Pump योजनेचा लाभ मिळेल. त्याचप्रकारे शेतकरी मित्रांनो, वेंडर सिलेक्शन करत असताना देखील काळजी घ्या, कुठल्या कंपनीचा पंप तुम्हाला घ्यायचा आहे त्याविषयी सविस्तर माहिती पहा, नंतरच वेंडर सिलेक्शन करा. सुरुवातीला तुमचा सेल्फ सर्वे होणार आहे. सेल्फ सर्वे झाल्यानंतर तुमचं पेमेंट प्रोसेस होईल. पेमेंट प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शन करून या योजनेसाठी पात्र करण्यात येते. तर अशा प्रकारे राज्यामध्ये सध्या जे काही महाऊर्जेच्या अंतर्गत ही योजना पूर्वी चालत होती ती आता महावितरणच्या अंतर्गत चालते आणि या सर्व जे काही लाभार्थी आहेत ज्यांना या योजनेसाठी पात्र करण्यात येत आहे त्यांना आता मेसेज देऊन त्यांची सेल्फ सर्वेची पेमेंटची प्रोसेस पूर्ण करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सेल्फ सर्वे व आपली सर्व प्रोसेस प्रक्रिया व्यवस्थितपणे पूर्ण करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या ठिकाणी आपण Solar Pump योजनेच्या संदर्भात वेळोवेळी नवीन नवीन अपडेट या ठिकाणी घेऊन येत असतो. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.